सांगली येथील मिरज तालुका मिरज येथील हॉस्पिटल गेली 150 वर्ष वारसा असलेल्या हॉस्पिटल आज दयनीय अवस्थेमध्ये. येथील कर्मचाऱ्यांचे गेले 3.5 वर्ष वॉलनेस प्रशासनाने पगार दिलेले नाहीत. कित्येक संसार उद्ध्वस्त झाले, तरीसुद्धा या प्रशासनाला व राज्य प्रशासनाला याची दया येईल. अशातच आज येथील 5 ते 6 रुग्ण दाखल असताना सुद्धा विद्युत महामंडळाने येथील विद्युत प्रवाह बंद केला. अशी माहिती मिळताच आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून जागेवर जाऊन शूटिंगसुद्धा केलं. अशा लाजिरवाण्या पद्धतीचं जे कृत्य घडलं आहे अशा लोकांवर कारवाई व्हावी असा येथील युवा नेते विज्ञान दादा माने यांनी पाठपुरावा करत विद्युत कर्मचारी युद्ध पातळीवर दाखल झाले व विद्युत प्रवाह पुनश्च चालू ठेवण्याचं आश्वासन दिलं. यावेळी विज्ञान दादा माने, कामगार नेते वाले व राजू लोंढे कर्मचारी उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
सातत्याने आम्ही म्हणतोय की जे पालकमंत्री साहेब आहेत हे निकृष्ट दर्जाचे आणि निष्क्रिय अकार्यक्षम आहेत. हे आज आम्हाला आत्ता म्हणजे आम्ही सांगतोयच लोकांना, परंतु आज भारताच्या पूर्ण असंख्य लोकसंख्येला कळणार आहे. आत्ता मी आलोय मिरज मिशन कॉलेजमध्ये. या हॉस्पिटलला खूप मोठा इतिहास आहे, 150 वर्षाचा आहे. राजर्षी शाहू महाराजांची सुद्धा इथं ट्रीटमेंट येऊन गेलेली आहे. मिरज हे हॉस्पिटल पंढरी आहे. आज इथं माझ्याबरोबर वेलनेसचे जे कर्मचारी आहेत, 468 कर्मचारी गेले 3.5 वर्ष झालं स्वतःचा पगार नसल्यामुळं झिजत आहे. विविध आंदोलन केली, पाहिजे ते आंदोलन केली. हे सर्व कामगार आहेत, कर्मचारी आहेत. या कर्मचाऱ्यांचा पगार 3.5 वर्ष झाला नाही. दयनीय अवस्था अशी आहे की तालुक्याचे आमदार हे महाराष्ट्राचे कामगार मंत्री आहेत, त्यांना स्वतःच्या तालुक्यामध्ये न्याय देता येत नाही, तर त्या पदावरती महाराष्ट्राचं यांनी वाटोळच करणार आहेत. ही परिस्थिती तुमचीच नाही दादा, जनरल मोटरची पण ह्यांनीच केली, अंगणवाडी सेविकांनी मदत, म्हणजे ज्या ज्या पदावर यांनी भोग घेतला त्या पदाचा दुरुपयोग करून स्वतःची घरं भरण्यासाठी ज्या पालकमंत्र्यांनी केलेला आहे. आणि दुसरा विषय इथं येण्याचा म्हणजे इथं ICU मध्ये 12 वाजता आम्ही आलोय, 12 ते 7 लाईट नाही आहे. 7 पेशंट होते व्हेंटिलेटरवर, 7 मधले जे 4 पेशंट आहेत त्यांना स्वतःचा जीव वाचवण्यासाठी त्यांच्या नागरिकांनी म्हणजे घरातल्या लोकांनी इथून दुसरीकडे नातेवाईकांनी घेऊन गेले, परंतु 3 पेशंट अजून इथं आहेत. इथले जे नेते आहेत मला समजत नाही झोपले आहेत का, का त्यांना मिशनची ही दयनीय अवस्था बघत नाही आहे का, त्यांच्यापर्यंत बातमी पोचत नाही आहे का? कारण की इथं आम्ही आल्यानंतर युद्ध पातळीवर MSEBची लोकं येऊन इथं आत्ता लाईट आली, 7 तासानंतर आम्ही आल्यानंतर यांनी युद्ध पातळीवर मीडिया आल्यानंतर लाईट लावणार असतील तर काय प्रशासनाचा कंट्रोल आहे इथं? असलं नाकारता प्रशासन कोणालाच नको आहे. आणि अशा निष्क्रिय नेत्यांना कोणत्याही प्रकारे त्या पदावर राहण्याचा अधिकार नाही आहे, एवढंच मी तुम्हाला सांगतो.